दोन ग्रहांची युती होणं ज्योतिषशास्त्रामध्ये एक महत्त्वाची घटना मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचं स्वतःचं असं एक महत्त्व असतं आणि प्रत्येक ग्रह एका ठराविक कालानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतात. शास्त्रानुसार याला ग्रहांचं गोचर असं म्हणतात. ग्रह जेव्हा गोचर करतात म्हणजेच आपली राशी बदलतात तेव्हा त्याचा परिणाम मानवी जीवनावरील सर्व राशींवर कमी अधिक प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रह हा कोणत्या आणि कोणत्या राशीचा स्वामी ग्रह मानला जातो. म्हणूनच ग्रहांची जेव्हा हालचाल होते तेव्हा त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम देखील पाहायला मिळून येतो. <clears throat> राहू हा ग्रह सात मार्च दोन हजार चोवीस रोजी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि तो तिथे अठरा महिने या राशीमध्ये राहणार आहे. त्यासोबतच बुधसुद्धा या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे राहू आणि बुध यांची युती तिथे होणार आहे आणि त्यामुळे या दोन ग्रहांच्या युतीचा काही राशींवर अत्यंत चांगला परिणाम होऊ शकेल. या राशींना चांगले दिवस सुरू होण्याची शक्यता त्यामुळे निर्माण होईल. राहू आणि बुध यांच्या युतीमुळे अठरा महिन्यापर्यंत काही राशींना अत्यंत चांगला फायदा होईल. आता या तीन राशी कोणत्या ते आपण पाहूया. वृषभ या राशीच्या धनघरामध्ये राहू आणि बुध यांची युती होत असल्याने हा संयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी अतिशय लाभदायी असा ठरू शकतो. या दोन ग्रहांच्या संयोगामुळे या राशीच्या लोकांना अचानकपणे आर्थिक लाभ होण्याची खूपच शक्यता राहील. या राशीच्या लोकांनी यापूर्वी जी काही गुंतवणूक केलेली असेल त्यातून त्यांना प्रचंड फायदा मिळण्याचीही शक्यता राहील. या राशीच्या लोकांना आपल्या मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील आणि या राशीच्या ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये यापूर्वी अडचणी उद्भवत होत्या त्या दूर होऊन त्यांना आनंदाचे वातावरण उपभोगायला मिळेल. या राशीचे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करत होते त्यांना परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळू शकते. शिवाय या राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याचे संकेत या दोन ग्रहांची युती देते. त्याचप्रमाणे राहू आणि बुध यांचा संयोग तूळ या राशीच्या सहाव्या घरामध्ये होणार आहे. हा संयोग दोन हजार चोवीसमध्ये तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकेल. या राशीच्या लोकांचे करिअर या काळामध्ये बहरेल. त्यांची उत्तम प्रगती होऊन प्रचंड यश त्यांना मिळू शकेल. या कालावधीमध्ये या राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारून त्यांना समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठा वाढीस लागू शकते. यापूर्वी या राशीच्या ज्या लोकांना आरोग्यविषयक काही समस्या होत्या किंवा आजारांचा सामना करावा लागत होता त्यातून त्यांना आता मुक्ती मिळेल. नोकरीच्या ऑफर मिळू शकतील. त्याचप्रमाणे ज्या लोकांचे भागीदारीमध्ये व्यवसाय होते त्यांना या व्यवसायातून उत्तम नफा मिळू शकेल. कुंभ राशीचा स्वामी शनी ग्रह आहे आणि त्यांचे बुध आणि राहू या दोघांशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. अशा स्थितीमध्ये बुध आणि राहूची युती कुंभ राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये उत्तम पैसा मिळू शकेल.
व्यापारामध्ये असणाऱ्या व्यावसायिकांना मोठी डील किंवा मोठी ऑर्डर मिळू शकते. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण होऊन या राशीच्या लोकांना मोठा पैसा मिळू शकतो. जे लोक व्यवसायामध्ये एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करू इच्छितात त्यांनी अवश्य या काळामध्ये तो सुरू केल्यास त्यांच्यासाठी ते अत्यंत लाभाचे ठरेल. या राशीचे जे लोक परदेशगमन करू इच्छितात त्यांना या काळामध्ये त्या परदेशी जाण्याची संधी मिळू शकते. शिवाय कुंभ राशीच्या लोकांचा या काळामध्ये आत्मविश्वास वाढेल. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये अधिक सुधारणा होऊन आजूबाजूचे लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. शिवाय कुंभ राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन आता सुखाचे असेल. मित्रमंडळी, नातेवाईक किंवा कुटुंबियासमवेत सहलीला जाण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. शिवाय या राशीच्या लोकांना अत्यंत चांगले आरोग्य या काळामध्ये अनुभवास.